निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरमधील अवैध धंदे तात्काळ बंद करा व अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त करा, आमदार खताळ यांचे पोलीस प्रशासनाला निर्देश. संगमनेरच्या गुन्हेगारीचा आमदार अमोल खताळ यांनी काल आढावा घेतलाय. संगमनेरमध्ये सुरू असणारे अवैध धंदे आणि अनधिकृत कत्तलखान्यांमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या विघ्न संतोषी प्रवृत्तीच्या लोकांवर अंकुश ठेवण्याचं काम पोलीस अधिकाऱ्यांनी करावं. त्याचबरोबर शहरात सुरू असणारे अवैध धंदे बंद करून अनधिकृत चालणारे सर्व कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावे, असे सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर शहर, तालुका व घारगाव पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. संगमनेर शहरातील शासकीय विश्रामगृहावर संगमनेर शहर, तालुका, त्याचबरोबर घारगाव या तीनही पोलीस ठाण्यातील गुन्हेगारीबाबतचा आढावा आमदार अमोल खताळ यांनी घेतला. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे आणि घारगावचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी आदी पोलीस अधिकारी यावेळी उपस्थित होते. पोलीस स्थानिक पोलीस स्थानकामध्ये आलेल्या तक्रारदार यांच्याबरोबर कर्मचारी यांचं वर्तन सभ्यपणाचं असायला पाहिजे, उद्धटपणाने वागू नये अशा सूचना यावेळी त्यांनी दिल्या.
पोलीस अधिकाऱ्यांबरोबर आपण बैठक घेऊन संगमनेरमध्ये सुरू असलेले अवैध धंदे असतील किंवा ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा काही विघ्न संतोषी प्रवृत्तीचे लोक प्रयत्न करताय तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा यापूर्वी सुद्धा आपण पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. आणि आजच्या बैठकीमध्ये विशेष म्हणजे जे संगमनेरमध्ये अवैध कत्तलखाने यापूर्वी सुद्धा आपण उद्ध्वस्त केले, परंतु मागील आठवड्यामध्ये पोलिसांनी चार ठिकाणी रेड पाडलेले असून ते जे अवैध चालू आहे नगरपालिका प्रशासनाला सूचना देऊन त्यांना नोटीस काढून ते तात्काळ उद्ध्वस्त करण्याबाबत पाडण्याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. त्याबाबत अजून संगमनेरमध्ये जे काही अवैध धंदे सुरू आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मटका असेल, दारू असेल, गांजा असेल, अंमली पदार्थ असेल तर याच्यावरती कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तो कुठल्या राजकीय पक्षाचा असो, तो कोणाचाही संबंधित असो, अजिबात त्याला पाठीशी घालण्याचा प्रकार करायचा नाही. पोलिसांना जिथं असा राजकीय कोणाचा दबाव येत असेल तर त्यांना सांगितलंय, त्यांचे नाव मला कळवा, त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम सुद्धा माझ्या माध्यमातून केलं जाईल. संगमनेरमध्ये कुठलाही अवैध धंद्याला अजिबात कोणाचंही पाठबळ राहणार नाही. आणि ज्या पद्धतीने अकोल नाक्यावरती सुद्धा काही सूर्यवंशी गँगनी आणि बाकीच्या लोकांनी ज्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न चाललाय त्यांच्यावरती सुद्धा आता अटक झाली असून कारवाई करून त्यांची वेळ प्रसंगी त्या भागातून धिंड काढण्याच्या सुद्धा पोलीस प्रशासनाला सूचना देऊन एम पी डी ए नुसार कत्तलखान्याचे जे मूळ आहेत जे कत्तलखाने चालवतात त्यांच्यावरती सुद्धा एम पी डी अंतर्गत कारवाई करून आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे गुन्हे असतील त्यांच्यावरती त्यांच्यावर यापूर्वीचे गुन्हे किती दाखल आहेत त्याची सुद्धा समरी काढून त्यांना सुद्धा तडीपार करणं किंवा एम पी डी एच्या कारवाई करण्याबाबतच्या सूचना डी वाय एस पी साहेब आणि तालु तिन्ही आपले पोलीस निरीक्षक शहर असेल, तालुका असेल, घारगाव असेल यांना दिलेल्या आहेत. नाही, ग्रामीण भागात आता घारगाव हद्दीतला एक तक्रारी आपल्याकडे प्राप्त आहेत. तालुका हद्दीतल्या सुद्धा तळेगाव वगैरे असेल या प्रत्येक हॉटेल धाब्यावरती जिथे अवैध प्रकारे दारू विकल्या जाते, अवैध प्रकारे तिथं गांजाचे व्यवहार होत आहे, हुक्का पार्लर जर कुठं संगमनेरमध्ये सुरू असतील, ग्रामीण भागात सुरू असतील, चक्रीचे ऑनलाईन लॉटऱ्या ज्या सुरू असेल का ज्याच्यामध्ये अनैतिक मार्गाने काम चालू असेल ते सर्व थांबवण्याच्या आपण सूचना दिल्यात. तसेच मागील कालावधीमध्ये शहर हद्दीत घरफोड्यांचं प्रमाण वाढलंय, वाहन चोरीचं प्रमाण वाढलंय, यावर सुद्धा किती त्याच्यात रिकव्हरी झाली आणि किती गुन्ह्याचा तपास लागलाय याचा सुद्धा त्यांच्याकडून आढावा घेऊन जे प्रलंबित असतील तिथं तुम्हाला नवीन कर्मचाऱ्यांची आवश्यकता असेल तर एस पी साहेबांशी बोलून नवीन कर्मचारी आणि जे संगमनेर शहर, तालुका व घारगावला कर्मचारी जुन्या बऱ्याच दिवसापासून ठाण मांडून बसलेत आणि त्यांच्या एक नकळत छुप्या पद्धतीने अवैध धंद्यांना जर ते पाठबळ देत असतील तर त्यांच्या सुद्धा बदल्या करण्यात येतील.
संगमनेर तालुक्यातील तीनही पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आतापर्यंत किती घरफोड्या, चोऱ्या, चैन स्नॅचिंग झाल्या आहेत, यातील दाखल गुन्ह्यांपैकी किती गुन्हे उघडकीस आले आणि किती आले नाही याबाबतचा सविस्तर आढावा तीनही पोलीस ठाण्याच्या प्रमुखांकडून घेण्यात आला. संगमनेर शहरातील अकोले नाका येथे मागील आठवड्यात काही अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींनी मारहाण केली होती. त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यातील काही जणांना अटक करण्यात आली आहे. ते पुन्हा असे कृत्य करणार नाही यासाठी वेळप्रसंगी त्यांची गावातून धिंड काढावी अशा सूचना देखील यावेळी आमदार अमोल खताळ यांनी पोलिसांना दिल्या आहेत. ज्या कत्तलखान्याच्या चालक मालकांवर वारंवार गुन्हे दाखल होऊन कारवाया केलेल्या आहेत त्यांच्यावर संघटित गुन्हेगारी या कलमाखाली कारवाई करून तडीपार करण्याबाबत आपण पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असल्याचं देखील आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.